Ulhasnagar महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर अजित शेख आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर किशोर गवस अतिरिक्त आयुक्त, डॉक्टर सुभाष जाधव उपायुक्त, मनीष हिवरे सार्वजनिक आरोग्य विभागाचे अधिकारी, विनोद केने, एकनाथ पवार मुख्य स्वच्छता निरीक्षक तसेच प्लास्टिक निर्मूलन पथक प्रमुख व प्रदूषण मंडळाचे अधिकारी नांदगावकर यांच्या संयुक्त विद्यमाने Ulhasnagar शहरात कॅम्प क्रमांक 2 व कॅम्प नंबर 3 मधील पेलुमल कंपाऊंड येथील एकल प्लास्टिक उत्पादक कारखान्यावर पाळत ठेवून आज अचानकपणे धाड टाकून कार्यवाही करण्यात आली. या दरम्यान 365 किलो प्लास्टिक साठा व 10,000 रुपये दंडात्मक कार्यवाही करण्यात आली. अन्य वापर करणाऱ्या विरुद्ध 5,000 दंड वसूल करण्यात आला आहे. पावसाळ्यात नाल्यामध्ये प्लास्टिक पिशव्या अडकून चॉकअप होण्याच्या घटना शहरात होतात. पावसाळ्यापूर्वी कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्वच्छता विभागाद्वारे या आठवड्याभरात अस्वच्छता करणाऱ्या 251 व्यक्तींविरोधात 98,550 व एकल प्लास्टिक पिशवीचा वापर व विक्री करणाऱ्या विक्रेत्याविरोधात 55,000 व 502 किलोग्रॅम जप्त केलं असून 1,53,550 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शहरातील सर्व मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, फुटपाथ, नाली विशेष सफाई स्वच्छता करून नागरिकांना स्वच्छतेबाबत संदेश देऊन जनजागृती केली जात आहे. नागरिकांना शिस्त लागावी याकरिता अस्वच्छता पसरवणाऱ्या नागरिकांना सूचना नोटिसा देऊनही सार्वजनिक रस्त्यावर अस्वच्छता करणाऱ्या नागरिकांविरुद्ध ही कार्यवाही सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती डॉक्टर किशोर गवस अतिरिक्त आयुक्त यांनी दिली आहे. शहर स्वच्छ व सुंदर बनवण्यासाठी हातभार लावण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.